दरवर्षी आम्ही श्रावणोत्सव हा दहिसर विधानसभेतील आमच्या ज्या गृहिणी आहेत, आमच्या चाकरनामे आहेत, आमच्या सावित्रीच्या लेकी आहेत, ह्या सर्वांना त्यांच्यामध्ये असलेले गुण, त्यांच्यामध्ये असलेली कला ह्याला रंगमंच उपलब्ध नसतो. आणि मला आनंद वाटतो की गेल्या वर्षीच्या श्रावणी महोत्सवमध्ये एका मुलीला आम्ही लावणीचा परफॉर्मन्स दिला आणि आज ती मिस इंडिया झाली. असंच ह्या दहिसरमध्ये असलेल्या कलावंतांना आम्ही रंगमंच उपलब्ध करून देतात. गेले 2 महिने आमच्या वृषालीताई बागवे आणि त्यांची पूर्ण टीम हे आमचे रात्री 12-12 वाजेपर्यंत प्रॅक्टिस करून आज उत्कृष्ट असा कार्यक्रम केलेला आहे. अगदी जिवंत उदाहरण म्हणजे आपल्याला साक्षात मोदी साहेबांच्या आवाजामध्ये ऑपरेशन सिंदूर ह्याबाबत अंगाला काटा येण्यासारखं एक चांगलं पथनाट्य त्यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज आपण बघितलं असेल छावा, छावाच्या माध्यमातून संभाजी महाराजांचं आज तरुण पिढीला साक्षात उदाहरण आज रंगमंचामधून दिसायला मिळालं. असे अनेक की 75 वर्षाच्या वयोगटातल्या महिलांनी पण आज भाग घेतलेला होता आणि सर्व समाजाला एकत्र आणून हा जवळजवळ 285 कलाकारांनी श्रावणी महोत्सवमध्ये भाग घेतलेला. ह्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते आणि रसिकांना खाली बसावं लागलं एवढे रसिक आज आलेले होते, त्यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करते की भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि माझ्या सगळ्या महिला टीमने खूप चांगली अशी 2 महिना प्रॅक्टिस करून हा श्रावणी महोत्सव यशस्वी केला आणि ह्या श्रावणी महोत्सवाला आपण सर्व इथे आलात आणि मोदी साहेबांपर्यंत हा कार्यक्रम पोचवाल ह्यासाठी मी तुमच्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करते.
उत्सवामध्ये चांगलं नृत्य दाखवण्यात आलं, काय सांगाल?
आज आमदार MLAManishaChaudhary आमदार यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षीप्रमाणे आम्ही श्रावणोत्सव हा कार्यक्रम आयोजित करतो. वर्षानुवर्ष हा कार्यक्रमात पार्टिसिपंट्स वाढत चालले आहेत आणि महिलांचा उत्साह खूप वाढत चालला आहे. आमच्या संयोजिका वृषालीताई आणि त्यांची खूप संपूर्ण टीम हे 2-3 महिन्यांपासून अत्यंत भरपूर मेहनत करून सगळ्या पार्टिसिपेंट्सना खूप हे करतात आणि त्यांना मदत करतात की आणि आम्ही मनीषाताईंच्या नेतृत्वाखाली हे चांगलं एक उपक्रम आम्ही हे करतो आणि त्याच्यात एक स्टेज आम्ही परफॉर्मन्ससाठी आम्ही त्यांना उपलब्ध करून देतो, म्हणून खूप चांगला रिस्पॉन्स येतोय आणि खूप आनंद होतो.
काय संदेश देणार नागरिकांना? काय संदेश देणार आहे नागरिकांसाठी?
आज तुम्ही या कार्यक्रमात तुम्ही ऑपरेशन सिंदूर, छावा, मग अशोक सराफजींना जी हे दिली आहे, त्यांना एक ट्रिब्यूट दिला आहे, असे वेगवेगळे डान्स तुम्ही पाहिले असतील. तर अशा कार्यक्रमातून लोकांची कलासुद्धा बाहेर येते, महिलांना प्रोत्साहन मिळतो आणि नागरिकांना पण आनंद होतो. Thank you so much.